हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? तर बघा आजचा तुमचं खूप सारा तुम्ही वाट बघत होते असा वाला ब्लॉग आहे जो की शेवटपर्यंत नक्की बघा. तर फायनली घराकडे आलोय आम्ही बांधकामावरती. तर बांधकाम जवळपास झालेलं आहे, म्हणजे नाईन्टी पर्सेंट झालेलं आहे, फक्त टेन पर्सेंट राहिले. तर टेन पर्सेंटमध्ये काय काय राहिले ना ते तुम्हाला दाखवते मी. सो चला, सगळ्यात आधी घराचं नाव बघून घ्या, आनंद सरोवर, जे की मम्मीने चूज केलेलं, कारण मम्मी जाते ओम शांतीला आणि ते ओम शांतीमध्ये अशी नावं छान वाटतात आणि छान आहे, आम्हाला तर खूप आवडलं आनंद सरोवर हे ना. आणि त्याच्यानंतर इथे रॅम्प आणि इथं ही शंभूला रूम हा.
त्याच्यानंतर आणि हे शंभूला रूम.
तर इथं हा डक काढलाय. डक ह्याच्यासाठी काढलाय की सगळे ड्रेनेजचे वगैरे पाईपला समोरून छान नव्हतं दिसत, म्हणून फक्त ही बोल सोडली आणि ज्यांना त्यांना काम करायला वगैरे इझी जावं त्यासाठी ही बोल सोडलेली आहे. तर आता इथं आहे पार्किंग. तर पार्किंग बरंचसं मोठं काढलंय. इथं रूम आहे ती तुम्हाला मी लास्टला दाखवेल. इथे एक केलंय टॉयलेट बाथरूम, आपलं रेग्युलरवाले फक्त टॉयलेट केलंय की जे म्हातारे वगैरे असतात ज्यांना वरती चढायला कंटाळा येतो, खाली येऊन बसलं तर तिथल्या तिथं जाण्यासाठी त्यांच्यासाठी. <laughs> डिटेलमध्ये सांगते.
आणि हे हे मीटर वगैरे शिफ्ट होणार आहेत. हे आत्ता फक्त तात्पुरते लावलेले.
हा हे आता हा फक्त ठेवलंय, बाकी ते सगळं शिफ्ट केलंय.
आणि इथं डिझाईन येणार आहे काहीतरी.
आणि इथं विषय असा झालेला की ही आम्हाला भिंत नव्हती पाहिजे, इथं आम्हाला ग्रिल पाहिजे होते, पण आम्ही येईपर्यंत त्या लोकांनी भिंत बांधून टाकली. सो म्हणून मग हे नंतर आम्ही परत हे मटेरियल आणून आहे, म्हणजे मी आणि ह्यांनी आम्ही दोघांनी डोकं चालून ही डिझाईन आहे. तर ही डिझाईन नंतर एंडलाच तुम्हाला समजेल की ही डिझाईन नक्की काय असणार आहे, ती कसं लुक देणार आहे घराला.
काय
ऍक्च्युली आपल्या घराला तीन ठिकाणी रस्ते आहेत, एक फ्रंटचा, एक इकडून आणि एक इकडून, अशा तीन ठिकाणी रस्ते आहेत.
इकडून पण रोड आहे, इकडून पण रोड आहे आणि इकडं पण रोड आहे, पण इकडचा पॅक केलाय आम्ही.
हा इकडून पण रोड आहे आणि इकडून पण रोड आहे. हा पॅक केलं, तिकडून एंट्री ठेवली कारण मग त्याला खूप सारे गेट बसवायला लागतील.
हम्म, हम्म.
तर हे आहे. आणि इथं बघ मोठी आहे पाण्याची टाकी, जी की खूप मोठी आहे.
हम्म, हम्म.
चलो वरती शंभू. आणि ना जिन्याच्या खाली पण भरपूर जागा आहे, मीटर वगैरे बाकीच्या नळांना.
मीटर इथं येणार आहे, इथं करायचे नाही, खाली इथं करायचे.
मीटर इथं करायचं का इथं? मी म्हणलं खाली वगैरे केलं असतं आपण,
अरे ते ल- हे इथं इथं नको आतमध्ये एवढं, इथंच करू.
कारण ह्याच्या खाली बघा ना किती जागा आहे, मग ह्या जागेचा आपण काय यूज करणार? अहो इथं कागद आहे, मला पापड्या करायला कागद न्यायला पाहिजे इथं धुवायला.
अरे ते काय पापड्यांचं तुझं, इथं बोर आहे.
हा हा तिथं बोर आहे.
हम्म. आणि
अजून ह्याचं काय रेलिंग बाकी आहे जिन्याचं.
रेलिंग बाकी आहे, लाईट फिटिंग बाकी आहे, अजून भरपूर काय काय बाकी आहे.
यावरती चला. कलर झालेला आहे. खाली पार्किंगला तुम्ही बघितलं ग्रे कलर दिलाय आणि इथं आहे स्किन कलर. कलरचा फक्त एक हात राहिलाय ऑफ व्हाईट.
ऑफ ऑफ व्हाईट.
हा आणि खिडक्या जिन्याला भरपूर निघालात.
थांब एक मिनिट.
आता आम्ही राहतो त्या घराला जिन्याला कसलीच खिडकी नाही, पण इथं जिन्याला खिडकी पण आहे, उजेड पण येते आणि हवा तर भरपूर आहे कारण अजून रिकाम आहे. आता वरती सगळ्यात फर्स्ट फ्लोअर जो की आपला राहता फ्लोअर, तर राहत्या फ्लोअरला तुम्ही इथं बघू शकता महाराजांची मूर्ती आहे. खूप साऱ्या लोकांनी मला कमेंट टाकलेला की महाराजांना तू दारात का ठेवलंस? ऍक्च्युली महाराज घरात पण आहे, तर तुम्हाला जेव्हा घर कंप्लीट होईल ना त्याच्यानंतर दिसेल. पण माझी इच्छा,
आणि इथं पण येणार आहे थोडंफार काहीतरी अजून सगळे.
हा इथे पण अजून बरंचसं काम आहे. आता सगळं आता सांगत बसले तर सरप्राईज नाही राहणार. आणि महाराजांची मी खूप छान व्यवस्था करणार आहे, म्हणजे त्यांना रोजच्या रोज हार, फुलं, अगरबत्ती, दिवा वगैरे त्यांना लागेल असं.
हम्म. हा एक तिथं ग्लासचं करायचं एक.
आणि चप्पल चुकून पण होती इथं कोणी काढणार नाही असं तुमच्या डोक्यात येईल की चप्पल, पण माझी खूप दिवसांपासून इच्छा होती की आपण गणपती दारात लावतो, सगळ्यांना दारात लावतो, मग महाराज पण एंट्रीला पाहिजेत अशी. तर डोअर हा वाला आहे. तर डोअरचा विषय तुम्हाला सांगते की डोअर फक्त आणि फक्त ह्यांच्या चॉईसचा आहे. मम्मीला, मला, सासूबाईंना, आम्हाला तिघींना पण वाटत होतं की राहत्या घराचं जसे दोन डोअर आहेत ना तसाच इथं करायचा, पण ह्यांची इच्छा होती.
नाही,
तर त्याचा रिझन सांगते ना पुढे जाऊन. ह्यांना हे वाला लॉक पाहिजे होतं, जे की दरवाजाला कडी नाही, तुम्ही बघू शकता, तर त्यांना असं वाला लॉक पाहिजे होतं म्हणून हा म्हणून फक्त हा डोअर आम्ही चूज केला.
कर ओपन कर. आणि दरवाजा हा आता ते व्हाईट मास्किंग टेप आहे म्हणून, पण नंतर ओपन केल्यानंतर भारी दिसतो हा.
हा हा ओपन केल्यानंतर ते इथं गोल्डन पट्टी आहे. तर आता सध्या धूळ डस्ट वगैरे बसेल म्हणून दरवाजा आतनं दाखव, आतनं दाखवू दे ना.
आता लावूनच ठेव ना, कशाला उगं परत लाव. आत ना काय, आत ना काय नाही दरवाजाला.
हा, तर दरवाजाला हे वाला लॉक आहे, हे असं वाला, जे की सेफ्टीसाठी चांगलं आहे.
हम्म.
आणि कडी हा प्रकारच नाही आहे, म्हणजे लॉक ठेवायची घरात गरजच नाही आहे की नाही.
हम्म. हम्म.
चला, हा वाला आहे आमचा हॉल.
हा वाला हॉल आणि इथं राडा आहे सगळा, नको ना लावू,
हा, तर हे फर्निचरचं मटेरियल आलेलं आहे. सध्या तरी कलरचं काम चालू आहे, आता जस्ट कलरवाले गेलेत मग आम्ही ब्लॉग चालू केलाय. आणि इथं देवघरासाठी म्हणजे माझी इच्छा होती की दार उघडलं की समोर देवघर दिसावं, पण खूप लोकांनी मला सांगितलं, मी ब्राह्मणांना पण विचारलं, सगळ्यांचं एकच म्हणणं आलंय की दरवाजासमोर कधीच देवघर नसावं, म्हणून मग ही देवघर आम्ही कॅन्सल केलं आणि इकडे शिफ्ट केलंय.
त्याच्यामुळे इथलं कॅन्सल केलंय. इकडं काहीतरी वेगळं येणार आहे.
हा, इकडे काहीतरी वेगळं असणार आहे, ते सगळं तुम्हाला येत्या व्हिडिओजमध्ये दिसून जाईल. तर देवघरासाठी आता ही जागा चूज केली. तसं दिशा एकदम परफेक्ट आहे, किचनच्या इकडच्याच साईडला देवघर पाहिजे, दाराच्या समोर नको म्हणून इथं. आणि पीओपी दाखव, पीओपी हा सिम्पल केली.
पी ओ पी simple केली आहे, जास्त डिझाईन नाही.
हा,
आणि ते इंटेरियर डिझायनर आहेत आमचे, त्यांनी सांगितलं मला की सिम्पल.
आणि इथं जी खाच आहे, खाच सोडलेली आहे, ते तुम्हाला कळेल की कशासाठी येते.
हा इकडं ते बसवल्यानंतर काहीतरी. आणि इकडं टी व्ही युनिट,
हा, समोर असणार ह्या भिंतीला टीव्ही युनिट. आणि हे बघा, तर हा आहे अर्धा अर्धी, हे हे पण आमच्या डोक्यात होतं की इथं अर्धी भिंत सोडली, ओपन किचन करायचं होतं खरं तर, पूर्ण ओपन छान नाही दिसत म्हणून अर्धी भिंत ठेवली.
अर्धी भिंत.
आणि इथं पण डायनिंग टेबल जसं फोल्डेबल वाला वगैरे तसं करायचंय. ही भिंत घेतली फ्रीजसाठी, एवढीच घेतली आहे. त्याचं पण कारण आहे की फ्रीज ठेवायला किचनमध्ये जागाच नाहीये, कारण मी राहते ते किचन खूप मोठं आहे, पण इथलं किचन थोडं छोटं आहे. तर फ्रीजसाठी हा पॉईंट सोडला आणि फ्रीजसाठीच हा कट्टा पण इकडे सरकून घेतलाय की जरा इथं बेसिंग आला असतं तर फ्रीजच्यामुळे भांडी घासायला प्रॉब्लेम होईल म्हणून भांडी धुतलेली तिथे ठेवू शकतो म्हणून कट्टा इकडे सरकून घेतला आणि बेसिंग इकडे शिफ्ट केले. आणि ही भिंत तुम्हाला आता कळलं असेल की ही भिंत एवढी का, आणि इथं डिझाईन येणार आहे, ते हाईड होऊन जाणार सगळं. तर किचनचा कट्टा कसा वाटला हे नक्की सांगा. प्युअर व्हाईट आहे आणि त्याच्यावरती ब्लॅक स्पॉट आहे, दाखवा जवळून कट्टा.
तर बरेचसे म्हणतायत की छान नाही वाटत आहे, कोणी म्हणताय छान वाटतंय, पण मी माझ्या ह्याच्यानुसार घेतलं, कारण ब्लॅक किचनचा तर ट्रेंड गेलाय.
शंभू थांब ना.
शंभू थांब ना. ब्लॅक किचनचा तर ट्रेंड गेलायच आणि व्हाईट किचन बेस्ट आहे. थोडंसं महागातलं आहे पण तरी पण तो दिसायला खूप छान दिसतो. अजून एक कारण आहे की आमच्या इथं लय पा शारेत पाण्यात कटाला लय घासायला लागतो काळा असेल तर, म्हणून पांढरा घेतलाय. आणि ह्याला कॉम्बिनेशन छान यावं, ह्या उठून दिसावं म्हणून इथं काळी फरशी आणि वरती ही अशी वाली स्टाईल.
हम्म.
तर किचन ऑल ओव्हर तुम्ही बघू शकता.
आणि इकडं पण पी ओ पी सिम्पलच आहे, डायरेक्ट सरळ.
हा, इकडं पण पीओपी आहे, पण ऍक्च्युली म्हणजे आम्ही पण आताच बघितलं की इथं लाईटी जरा जास्त झाल्या ते, कारण किचन छोटं आणि लाईटी खूप झाल्या.
हा, लाईट थोडे जास्त झाले. हे स्पॉट पाहिजे होते मधले, ही हे जी लाईट आहे ना ही आणि इथली ही ही स्पॉट लाईट पाहिजे होत्या, बाकी होत्या व्यवस्थित.
बाकी ठीक आहे ना.
हम्म.
हा, तर किचनला इकडं आलेली आहे
गॅलरी.
ही भली मोठी अशी प्रशस्त गॅलरी. तर ह्या गॅलरीला पण वरती सिलिंग झालेलं आहे, सिलिंग झालंय.
अजून लाईट लावायचे आहेत
आणि इथं माझ्या डोक्यात आहे की इथं कुंड्या वगैरे ठेवायला असं करावं, पण ती भीती आहे की पलीकडे कुंडी पडू नये, मग त्यासाठी तिथं रेलिंग काय आहे ते ग्रिलिंग रेलिंग तसलं काहीतरी करायला लागेल.
रेलिंग.
आणि इथं पण हे रेलिंगचं काम राहिलंय. ह्या गॅलरीत मम्मीची इच्छा होती की चोपळा आहे तर चोपळा ह्या गॅलरीत ठेवायचं, म्हणून भली मोठी गॅलरी. आणि गॅलरीची फरशी दाखवू एकदा. तर गॅलरीत ही अशी वाली फरशी टाकली वुडनचीच.
अजून फरशी वॉश नाही झालेली, वॉश झाली.
हा, वॉशिंग झाल्यानंतर दाखवेलच आता मी तुम्हाला. ऍक्च्युली डेली ब्लॉग काढणं होत नाही त्याच्यामुळे राहिलेलं, पण मी आज ठरवून आलेले की आज मी काढणार म्हणजे काढणार. हा, त्याच्यानंतर आलेला आहे हा बेसिंगचा हे. तर वॉश बेसिंगसाठी छोटंच निघणार आहे बेसिंग, खूप जास्त मोठं नाहीये. तर ही वाली अशी फरशी आहे आणि इथं छोटंसं बेसिंग. इथं हे कॉमन टॉयलेट बाथरूम काढले, हे असंच काढले, हे यूज होणारच नाहीये, पण असं वाटतं की बाहेरचं कोणी आलं तर अर्जंटमध्ये असावं आणि एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा असावं.
हा, कारण तिकडं पण तिथं राहत्या घरी मी तुम्हाला कधी टॉयलेट नाही दाखवलं, पण बाहेर पण जिन्याची इथे एक टॉयलेट आहे. आणि इथं दरवाजे मी व्हाईटच चूज केलं.
एक्स्ट्रा पण एक्स्ट्रा असावं, कारण आमचा शंभू एकदा गेला की लवकर येत नाही बाहेर, मग दुसऱ्या माणसाने काय करायचं, काय करायचं दुसऱ्या माणसाने?
हो हो, झोपतो का तो टॉयलेटमध्ये जाऊन <laughs> काही पण.
हां, म्हणून आम्ही एक्स्ट्रा काढून ठेवलं.
आणि दरवाजे व्हाईटच चॉईस केलेत कारण क्षारचा प्रॉब्लेम आहे, म्हणून सगळीकडे मी व्हाईट टाकायचा प्रयत्न केला.
पण कसं वाटतंय तरी पण तुम्ही सांगा कसं वाटतं.
हा, तर हे कसं वाटतंय. आणि वरती सिलिंग बघा, इथं पण सिलिंग आहे टोटल. तर इथं जर अजून डिझाईन ऍड व्हायची ह्या सिलिंगला.
थोडंसं P O P.
शंभू आतमध्ये. सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते master bedroom.
Shambhu master
हा, शंभूची bedroom तुम्हाला शंभूच दाखवणार, मी नाही दाखवणार है ना.
master master bedroom दाखवा.
तर हे आहे आमचं मास्टर बेडरूम. तर मास्टर बेडरूम मध्ये हे असं वालं सिलिंग झालंय,
थोडीशी पी ओ पी,
पीओपीचं काम झालंय. आणि इथं येणार आहे तो कुठला डोर, हा इथं येणार आहे फ्रेंच डोर.
French door.
आणि इथली गॅलरी ही अशी वाली आहे. आणि वॉशिंग मशीनचे पॉईंट त्या गॅलरीत पण काढलाय, ह्या गॅलरीत पण काढलाय. म्हटलं जिथं मला डोक्यात येईल ठेवा वाटेल तिथं. इथलं पण सिलिंग झालंय बाहेरचं.
नाही तर हा दरवाजाच फक्त थोडासा असा येल्लो येल्लो वाटतंय ते,
हा, ऍक्च्युली आम्ही इथं चूज करताना पण पांढरा चूज केलेला आहे ना.
पण त्यांनी येऊन लावून पण टाकला,
त्यांनी चुकून हा कलर आणला आणि तो लावला, पण आता लावल्यावरती कसं म्हणायचं काढून नाही, म्हणून म्हटलं आता राहू दे, तसं पण बेडरूम मध्ये एवढं काही दिसत नाही.
नको त्यांना त्रास द्यायला.
हा, आणि हे वाला आहे बाथरूम. जे बाथरूमची ही स्टाईल आम्ही एवढा विचार करून चूज केली आहे ना, आणि सगळीकडं नॉर्मल जी खाली असते फ्लोरिंगला स्टाईल तीच लावलेली बाथरूममध्ये. कॉमनच बाथरूम असणार आहे, टॉयलेट बाथरूम एकत्र. तर हे आहे मास्टर बेडरूमचं बाथरूम, त्याच्यामुळे हेच बाथरूम यूज होईल. तिकडचं फक्त पाहुणे वगैरे आले तरच.
हम्म.
शंभू ये आता तुझ्या बेडरूम मध्ये, चल शंभूच्या बेडरूम ये चल.
चल शंभू दाखवणार आता त्याची बेडरूम. चल ये.
हा
हा काय चल दाखव, काय कर, काय कुठं काय करणार आहे तू, सेटअप कसला सांगत होता ना मला परवा.
तिथे कम्प्युटर ठेवणार, इथे टेबल
हम्म.
हा हा
आणि इथं कम्प्युटर, तिथं गे तिथं ते काय माझे काहीच असणार तिथं काहीतरी थॉरच्या हाताला
हम्म. काय असणार इथं? थॉरचा हातोडा.
शंभूने ठरवलंय माझ्या बेडरूम मध्ये मला गेमिंगचा काय सेटअप करायचा ना
स्पायडरमॅन,
गेमिंगचा सेटअप त्याला इथं करायचा आहे.
आता.
डोरा केक
हा, आणि शंभू तुला इथे बेड लागणार नाही, स्मॉल बेड लागणार नाही इथे ठेवायला.
हम्म. एक छोटा बेड इथं येणार आहे त्याचा, शंभूचा.
हा, आणि पर शंभूचं म्हणजे शंभूची आणि परीची बेडरूम. परी आता आलेली त्या वेळेला ती पण आहे पोटमाळा फर्निचर तिथं होणार आहे.
शंभू आणि परीची. याच्या होणार आहे अजून फर्निचर करायचं याच्यावरती.
ह्या रूमला ऍक्च्युली पीओपी वगैरे नाही करत बसलो, कारण म्हणलं की ही तशी पण एवढी यूज नाही होणार, अजून फिक्स नाही केलं.
हम्म. बघूयात ना, अजून फिक्स नाही केलं फायनल, करायचं असेल करूयात इथं पण.
आणि इकडे शंभूच्या बेडरूमची गॅलरी अप्रतिम आहे, सुंदर.
त्याला त्याला काय व्ह्यू लय भारी.
त्याला व्ह्यू एवढा भारी आहे ना बघायला, म्हणजे इथं थांबलं ना नुसतं माणूस फुल प्रसन्न होणार आहे.
हम्म. रोडवरून कोण येतंय काय, पावसाळ्यात भारी वाटतं ऍक्च्युली.
हा, पावसाळ्यात एकदम लॉन बिन एवढं भारी आहे ना, हवा खूप लागणार आहे इथं.
हम्म.
तर ह्या गॅलरीची फक्त पीओपी आणि ह्या बेडरूमची पीओपी राहिली. चल शंभू ये.
करायची आहे ती. हम्म. आणि इथं शंभूचा बेड असणार आहे आणि शंभू शायनिंग मारणार इथं, है ना.
हा शंभू शंभू त्याच्या त्याच्याच रूम मध्ये राहणार ना आता, आपल्या रूम मध्ये नाही.
चला हा ते आपल्या रूममध्ये नाही येणार ते, दरवाजा लावून घे शंभू तुझं.
हा, तर बघा ऑल ओव्हर आमचं घर तुम्हाला कसं वाटलं. हॉल, किचन, दोन बेडरूम आणि तीन बाल्कन्या असा वाला प्लॅन आहे. बाल्कन्यांचं डोकं मम्मीचं आहे की मम्मीला भरपूर बाल्कन्या पाहिजे होत्या, का तर म्हणजे हवा खेळती राहते म्हणून. हॉलला खिडक्या पण तुम्ही बघू शकता, तीन खिडक्या आहेत, तिकडे पण खिडक्या आहेत, इकडे पण दोन खिडक्या, अशा खिडक्या वगैरे भरपूर आहे. आणि आता तरी हवा भरपूर आहे, माहित नाही घर झाल्यानंतर काय होतंय.
हम्म.
आणि अजून एक गोष्ट सांगायची, जे की तुम्हाला वाटत असेल की हे टॉयलेट बाथरूम खूप छोटं झालंय, कमेंट येतील म्हणून मी आताच क्लिअर करते. ऍक्च्युली हे बेसिंग होतं ना ते आमचं इथं होतं प्लॅनमध्ये.
हम्म.
शंभू एक मिनिट वाजून नकोस.
हम्म.
आर्किटेक्टच्या प्लॅनमध्ये हे बेसिंग इथं होतं, पण आहे ना जर बेसिंग इथं झालं असतं तर इथून मटेरियल आतमध्ये न्यायला खूप प्रॉब्लेम झाला असता, म्हणून बेसिंग तिथलं इकडे शिफ्ट केलं. टॉयलेट, हा हे टॉयलेट नावाला आहे फक्त, युजच नाही होणार.
आणि हे यूज होणार नाहीये बाथरूम, फक्त असंच. हम्म.
कोण जाणार आहे इथं?
कधी कोण पाहुणे आले तर एक्स्ट्राच फक्त थोडंफार कधी.
मी शंभू म्हणतोय मी. हा तसं पण त्याच्या बेडरूम मध्ये नाही ना टॉयलेट बाथरूम, त्याला इकडे जावं लागेल <laughs> म्हणून.
हां. हम्म. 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 तर ते कधीतरी यूज होणार आहे, त्यामुळे काढून ठेवलेलं आहे असंच.
हा, तर हे हा, तर आहे ना खरं तर ब्लॉग मीच सारखं म्हणते काढायचं काढायचं, इथला पण राहून जात होतं, कंटिन्यू काम होतं ना ते ड्रिलिंगच्या ह्याचा त्याचा आवाज येत होता.
कधी कधी नाही, रोज यूज
हम्म.
आज निवांत आहे म्हणलं आज ब्लॉग काढा. आता तो हे झालं राहतं घर, आता वरती तुम्हाला दाखवतो की रेंटने देण्यासाठी कसं कसं केलंय. चला वरती.
हम्म.
तर हा, तर हा आहे सेकंड फ्लोअर.
इकडचा सेकंड फ्लोअर.
इथं असे वाले दरवाजे बसवलेत आपले रेग्युलर वाले, तरी पण ते खूप छान दिसत आहेत ना. तुम्हाला कसे वाटतं?
हम्म.
शंभू तू कंटिन्यू ब्लॉग चालू झाला की वाजवतोय.
हम्म.
हा, तर इथं दोन रूम आहेत, आता त्यातली एक आधी दाखवते, मला चावी सापडायला पाहिजे फक्त आधी लवकर.
नाही सापडती सापडती. ते निघतं ना.
नाही, लॉक चेंज केलंय ते.
चेंज केलं का ते?
हो,
नाही कसं ते
तुम्हाला काय वाटलं? वाटलं उघडलं की निघाल. बंद करा की एक मिनिट. दार उघडलं की फुल हवा. तर इकडे बघा आधी, इकडे ऍक्च्युली मागं सगळं प्लॉटिंग आहे, इकडची घरं होणारच आहेत, पण सध्याच्याला तरी हवेशीर आहे.
तिकडे चालू आहे आता.
तर हे आहे वरती राहणाऱ्यांसाठी.
वो उधर अपने फ्रेंड का ही है, वो अपना काम चल रहा है फ्रेंड का छे.
हम्म. आणि इकडं आहे ही खिडकी, इकडं कधी घर नाही होणार कारण तिथं रस्ता आहे, त्याच्यामुळे तिथनं हवा तर येणारच आहे.
हम्म.
तर हा आहे हॉल.
हॉल छोटे छोटेच आहे पण आहे.
हा, छोटे छोटेच आहेत पण वन बी एच के, त्याच्यामुळं चालतं.
हम्म.
हल्ली हल्ली छोटीच फॅमिली असते राहायला भाड्याने, तरी स्वतःचं घर असेल तर मोठी फॅमिली.
हम्म.
तर इथं ह्यांना फ्रीजला बरोबर एवढा स्पेस भेटलाय. आणि हा असा वाला किचन, ह्यांना किचनला काळाच कडप्पा यूज केलाय, तिथं तो पोटमाळा निघाला आणि एवढं झालं किचन.
हम्म.
त्याच्यानंतर इथं आलं बेसिंगचा पॉईंट, हा कॉर्नर बेसिंगला आणि हा ते लावायचं राहिलंय.
इथं बेसिन लावायचं आहे.
आणि टॉयलेट बाथरूम आहे ना सगळीकडचे खूप मोठे मोठे झाले, टॉयलेट बाथरूम अटॅच आहे ह्यांना पण.
हम्म.
त्याच्यानंतर इकडं आली आहे ही बेडरूम.
बेडरूम बेडरूम
हा, तर त्यांना इकडं बेडरूमला पण वरती पोटमाळ आहे आणि बेडरूमची गॅलरी तुम्ही बघू शकता.
ही पण गॅलरी जशी खालची आहे तशीच.
जशी खालची जशी किचनला गॅलरी आहे तेवढीच गॅलरी मोठी पण, जे रेंटने इथं राहणार त्यांच्यासाठी पण तेवढीच आहे.
हम्म. हम्म. हम्म, मोठी झालेली.
हा, मोठी झाली पण ठीक आहे ना, त्यांना पण बाहेर बसायला पाहिजेच आहे.
ए लावते शंभू दरवाजा.
आता इथं ते रूम आहे म्हणलेली, सिलिंग करून दे छोटंसं, ते त्या मोठीत काय करणार ना.
हा येईल करता काही नाही विषय.
शंभू पटी लावून ये बाळा फक्त, मग मी लावू शकतो. तर इथनं हा एक बेडरूम, हा एक वन आर के.
वन आर के नाही, वन बी एच के.
अच्छा हा, सॉरी यार. तर इकडं हा एक वन बी एच के आणि इकडं एक वन बी एच के.
हम्म.
इकडचा वन बी एच के थोडासा छोटा आहे कारण इथं जिनेला एवढंच जागा गेली त्याच्यामुळे थोडासा छोटा झाला.
हम्म. पण तो तसा बरा वाटतो उलटा.
छान दिसतोय हा, मला पण आवडला.
हम्म.
आणि वाजवायचं.
झालं झालं, हे वाजवत बसत राहू दे. हा हा ओके ओके ठीक आहे, बस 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 चल.
हा बस कर. हम्म, हम्म. हा इथं पण हा विषय आहे.
इकडं पण हवं आहे. इकडं ह्यांना भारी गॅलरी आली इथली हॉललाच.
हा, ह्यांची गॅलरी खूप छान आहे. दाखवलं बघा. तर जशी शंभूच्या बेडरूमची आहे ना गॅलरी, तशी ह्यांना वरती सेम गॅलरी आहे.
जशी शंभूची आहे. हां. हम्म.
आणि जे की इथलं बाहेर इथंच आहे, ह्याच्या खाली आहे बाळा तुझं बेडरूम, ह्याच्या खाली बरोबर.
हम्म. इथं इथं येड्या. हम्म.
तर ह्यांना ही हॉलला गॅलरी, हॉलला खिडकी पण आली, छोटंसंच आहे हॉल.
हम्म.
ऍक्च्युली ह्यांचा विषय असा आहे की ह्यांचं किचन थोडं बरोबर आहे, म्हणजे खूप जास्त छोटं पण नाही आहे, पण जरा छोटं आहे कम्पेअर तिकडच्या किचनपेक्षा इथलं किचन.
पण मापात आहे. पण माझं म्हणणं होतं हे मोठं वाटलं असतं, ही जर भिंतच नसती तर ओपन किचन भारी वाटलं असतं.
हा, पण मम्मीचं होतं की जे रेंटने राहतात ते माहित नाही कसं त्यांना मेंटेन ठेवता येते का नाही क्लिनिंग वगैरे, त्याच्यामुळे ती म्हणली नको ओपन किचन. तर पोटमाळे सगळ्यांना काढलेले आहेत.
मेंटेन ठेवायचा काय विषय येतो?
हा, ह्यांचं काय झालं, इकडे जास्त स्पेस सुटलाय, तर त्यांना काही गोष्टी इथं ते ठेवू शकतात, त्यांना न लागणाऱ्या गोष्टी.
हम्म.
इथं बेसिंगसाठी जागा आणि toilet bathroom toilet bathroom attach same तिकडच्या सारखं स्टाईल वगैरे टॉयलेटला अशीच लावलेली ही.
हम्म.
आणि किचनची स्टाईल बघा ती तशी वाली आहे.
आणि इकडं ब्रेड रूम,
आणि इकडं आहे ही बेडरूम,
बेडरूम
पोट मला नाही.
पोटमाळा आहे सगळ्या रूमला पोटमाळ आहेत.
आहे इकडं.
कुठे आहे हा
हॉलला हॉलला सोडून सगळीकडे पोटमाळ आहेत.
हम्म.
आणि बेडरूमला फक्त एकच विंडो आली. इथं एक विंडो येत होती पण तिथं हे आलं ना कॉलममुळे आम्ही विंडो ती म्हणलं राहू दे फ्रंटला सांगितलं.
Column आहे तिथं, स्किप केली.
मी लावतो लावतो.
तर हा आहे एक वन बी एच के, तिकडचा एक वन बी एच के, अशी सेकंड फ्लोअरला झाले दोन वन बी एच के आणि खाली जे राहतं घर ते टू बी एच के. आता वरती टेरेसला दाखवते.
आता टेरेसला काय दाखवायला,
इथलं जवळपास झालंय, सिलिंगचा कलर इथला फायनल झालाय आणि हा कलर फक्त एक एक हात लावायचा राहिलाय.
सगळं झालंय.
आणि हे वायरिंग गेली तर काय ते ओढून होईल, म्हणजे जवळपास महिनाभरात घर कम्प्लीट होते आहे की नाही.
हम्म. हम्म.
रेडी, चला
इकडं टेरेस पडलो असतो.
टेरेस ते फायनल.
टेरेस
बापरे लय ऊन आहे पण.
लय ऊन आहे, भयंकर ऊन असा.
हा, तर टेरेस पण खूप मोठं झालंय, वाळवायचं काय करायचं असेल उन्हाळी काम तरी पण होतंय.
तो मस्त माझा बर्थडे करा.
आणि ह्याचं काय मस्त माझा बर्थडे करायचा.
काय म्हणताय ते?
हा म्हणजे कोणताही फंक्शन ह्यावेळेस होईलच, कारण ह्याचा बर्थडे आलाय पुढच्या महिन्यात चौदा मेला, आणि तोपर्यंत मे मध्ये काही करून इथं राहायला यायचंच, पूजा घालायचीच.
हा ह्याचा बड्डे होईल का इकडं ह्याचा ह्या वेळेस? हम्म.
तर भरपूर मोठा पॅसेज आहे, आरामात कोणताही कार्यक्रम होईल.
हम्म.
आणि असे दोन वाल्या टाके ठेवलात जे की लागणारच आहे, गरजेचंच आहे.
हम्म.
आणि तुम्ही साईडचा व्ह्यू बघू शकता. मला रील्स काढायला तर खूप प्रॉब्लेम नाही होणार, इथं नुसतं आले तरी पण छान छान रील निघणार आहेत, आहे की नाही, कारण साईडला लॉन.
इकडं. हम्म. तेवढं तुझ्यासाठी तेवढंच बघायचं तू, आहे ना.
हो
आणि हा आता हे झालं बघून इथलं. आता आमचं तिकडचं घर आम्हाला भाड्याने द्यायचं आहे, तर कोण असेल तर भाडेकरी सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
हा, आता सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगते.
टू बी एच के आहे तिकडचं.
आता तुम्हाला प्रश्न पडले असेल की हे घर नक्की कोणाचं आहे, तर हे घर आहे मम्मी पप्पांचं, म्हणजे आमचंच थोडक्यात. तर तिकडचं पण घर आहे, ते पण आमचंच आहे, असं नाही की तिकडे आधी भाड्याने होतं राहिला. तर ते घर आम्ही रेंटने देणार आहे आणि इथं राहायला येणार आहे, कारण मम्मीची इच्छा होती की तू इथं राहिला आहे.
नाही, ते आमचंच घर आहे.
त्यांनी दोन मजली दोन पोरींसाठी बांधले.
मग त्यांना आम्ही सांगत होतो की हे भाड्याने द्या तुम्ही, काय विषय, पण त्यांचं म्हणणं आहे की नाही, तुम्हीच तिथं राहायला या, नाहीतर मग आम्ही लॉक लावून ठेवतो, पण भाड्याने देणार नाही.
हा हा हम्म ते म्हणले हा असं
मग ते आमचं घर आम्हाला जबरदस्ती भाड्याने द्यायला लावले आता.
हो. आणि मग त्याच्यामुळे आम्ही इथं पहिल्या मजल्यावर आम्ही राहिलोय तर वरती रेंटने द्यायचा असा प्लॅन आहे.
रेंटने द्यायचे. हां,
टीव्ही टीव्ही आहे ना आपल्या घराला?
टीव्ही तिकडचंच काढून आणायचं, इथं काय नवीन घेतोस का?
नाही नाही, तिकडचं आणायचं आणि काढायचं काय, नवीन घेतो का इथं आता?
बघितलं काय ह्याचं काय
हा मग चालतंय चालतंय आपण.
वा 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 वा, नाही कॅन्सल
गेमिंगचं सेट बीट नको काय इथं
अ, काय नाही
कॅन्सल. हां, तर तेवढं भाडे भाड्याने कोणाला टू बी एच के पाहिजे असेल तर सांगा.
तर सांगा, राहता घर आम्ही देतोय रेंटने.
गेमिंगचे
या
तिथं
सेटअप घ्यायचे इथं.
खाली व्यवस्थित ओके मध्ये ना
सगळे तिथं व्यवस्थित ओकेमध्ये.
गेमिंगचे सेटअप घ्यायचं.
नाही घ्यायचा, नाही घ्यायचा, बघूयात तिथं इथं आल्यानंतर बघूयात गेमिंगचा सेटअप.
घ्यायचं घ्यायचंय. नाही
हे नाही घ्यायचा ना रे ह्याचा.
घ्यायचंय.
नको बघा ते सांगत.
आता काय बोलायचं मी, तुम्हीच बोला म्हणते, काय बोलू?
तर इथं ही एक रूम आहे. तर ही रूम कशासाठी काढली तुम्हाला प्रश्न पडले असतील.
हां,
ऍक्च्युली सगळंच रिका म्हणजे समोर पण काहीतरी पाहिजे आणि हा इथं जरा पायऱ्या वगैरे केल्या आणि इथं नारळाची झाडं लावायची आहेत मम्मीला, म्हणून तिने तसं केलं.
नारळाची एवढ्याच झाडं आपल्या कोणी लावलेले.
आणि ही
तर ही रूम काढलेली कशासाठी, तर अच्छा आपलं इव्हेंटचं मटेरियल ठेवण्यासाठी, म्हणजे स्टोर रूम म्हणून यूज करणार आहे.
एक स्टोर रूम म्हणून.
ॲक्च्युली सगळं पार्किंगच ठेवायचं होतं, पण एक असावी स्टोर रूम खाली ते इव्हेंटचं मटेरियल आपलं कुठे ठेवणार, कारण तिकडचं सगळं रेंटने दिलं की मग तिथं तिथं बरोबर नाही ना त्या रूममध्ये ठेवून दिलं तर ते अख्खंच टू बी एच के पूर्ण द्यावं लागणार. मग हे इथं आम्ही केलेला आहे कार्यक्रम हा स्टोर रूमचा.
तर इथं ह्याला पण दोन फूट माळे काढलेत म्हणजे पसारा जास्त बसण्यासाठी.
चालू चालू कर.
आणि हा पॅसेज आहे रूमचा. तर मला वाटते आरामात ह्याच्यात मटेरियल बसून जाते.
मटेरियल सगळं बसून जाईल. आपली ती रूम आहे ना, तो बेडरूम आहे तेवढंच आहे हे पण, थोडंसं छोटं आहे इकडचं समोरून असे पण आहे.
ह्याला पण खिडकी वगैरे काढलेली आहे. हा ना, समोरून आम्ही म्हणलेलं की फेस टू फेस घ्यायचं, पण ते फेस टू फेस छान नसतं दिसतं, पायऱ्या नसत्या त्याला, घराला पायऱ्या करायला चान्स नव्हता म्हणून इकडून घेतले. आणि पायऱ्या तिकडच्या साईडनी पण केल्या ते.
हम्म हम्म त्या साईडने आता कुठे इकडं कुठं पायऱ्या आहेत?
चला दाखवते.
हां
इथं ह्या पायऱ्या आहेत आणि पलीकडनं शंभूला कुठे
हां, ह्या इथं पायऱ्या आहेत. अरे कुठं गेलं? इकडून इकडून आणि इकडून हे पाणी घेऊन जातात तिकडं तोंड लपून गेलं परत. इकडं झाडं लावायच्यात, इकडं झाडं लावून असं इकडून रॅम्प केला, ह्याच्यातून फोर व्हीलर जात नाही.
तर हे पाईप पाईपचेच आहेत ना हे आपले, तर ते पाईप पण दिसत आहेत म्हणून इथं झाडं लावायला असा कट्टा करून घेतलाय की इथून तिथून हा किचनचं पाणी इथून येणार आहे.
हम्म हे किचनचं पाणी इथून येणार आहे,
आमची इच्छा होती की सगळं पाणी पुढून निघायचं, पण ते पॉसिबल नव्हतं होत.
पण ते किचन इकडे आहेत ना सगळे.
हा किचन इकडे, त्याच्यामुळे ते पाणी तर येणार आहे. तर ते पाण्याचे पाईप पण हाईड होऊन जाणार कारण इथं झाडं लागणार आहेत.
हम्म हम्म आणि इकडून मन बसवशील तुझं काय?
आणि व्हीलर <laughs> फोर व्हीलर किंवा टू व्हीलरसाठी हे रॅम्प काढलेत. आणि मधून इथं छोट्याशाच पायऱ्या, कारण इकडं कोणी पायरीवर बसायला येणार नाही, फ्रंटलाच बसणार.
हम्म
आणि झाडं लावायला इथं पण एवढा पॅसेज केलाय.
इकडं पण झाडासाठी
सगळ्यात महत्वाचं म्हणजे बिल्डिंग मागून एक नंबर दिसते.
मोकळं आहे ना.
हा मागून आहे ना, इथून तिथून कोणता पाईप नाही आला, काही नाही आला, काही नाही मागून.
हां, जिथं जिथं काय गरज नव्हती तिथं भारी दिसती.
हा तिथून लय भारी दिसती.
हम्म
तर ऑल ओव्हर बाहेरून कलर झालेला एक एक हात, अजून बाहेरून थोडंफार थोडंफार राहिलंय, एक एक हात राहिलाय.
अजून बाहेरचा कलर बाकी आहे थोडाफार.
कलर देताना असा लाईट ग्रे एकदम आणि अजून आहे फ्रंटला काहीतरी डिझाईन वगैरे.
कलर झाल्यावर कळलंच.
हा, तर आता नेक्स्ट ब्लॉग मी अधूनमधून कधी आले इकडं तर थोडं थोडं तुम्हाला दाखवेल, पण पूजेच्या हा जेव्हा घर पूर्णपणे कंप्लीट होईल त्यावेळेला दाखवेल.
फर्निचर झाल्यावर करेन.
तर घराचा पूर्ण एरिया आहे किती, बाराशे स्क्वेअर फूट ना, बाराशे स्क्वेअर फूट.
हम्म. बाराशे पण ते आपल्याला एक हजार ऐंशीच भेटले, कारण साईडला जागा सोडावं लागेल.
हां, साईडला जागा सोडून एक हजार ऐंशी स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि त्याच्यात ही बिल्डिंग उभी आहे. सो चला तर मग लाईक गाईज, हा ब्लॉग मी इथं सेंड करते. आमचं हे घर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
नवीन घर.
नवीन घर
आणि तेवढं लक्षात ठेवा, तिकडचं कोण भाडेकरी असलं सांगा आम्हाला.
सांगा.
Bye bye.
चलो Bye bye.
Bye bye.